आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी प्रदीप नाना पाटील कापूस खेड नायरा प्रदीप पाटील वाडेगर कल्याण यांचा सेठ आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील नववा क्रमांक पटकवला जनतेच्या हृदयातला आणि मनातला हिंद केसरी मैदान ज्या मैदानामध्ये नवा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी दत्ता सेठ भिलारे कुमारी अनवी अमोल नावडकर सोनगाव त्रिशूल आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक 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 आजच्या मैदानामध्ये आठवा संपादित केला धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील आरुली कल्याण यांचा मधुर आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठवा क्रमांक आला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला नशीब आहे सहाव्याला परत आले ती ला गट काढला सेमी काढला आणि फायनल ला पात्र झाले अशी सुंदर गाडी पाहली आई तुझा भावानी प्रसना गायती गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाऊ सरपंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्ष ती आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला या बैलगाडी शर्य क्षेत्रातील कालची नवीन विक्रमी खरेदी सहभागी उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा जन ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहला सहभागी उर्मिलाताई मानिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आजच्या मैदानातील पंचम क्रमांक आठ वरून धावलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कुमारी अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गिरे कात्रबगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पाला साईनाथ रघुनाथ भवार यांचा चित्र्या ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मोरिया प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ धसवळकर यांचा संघर्ष योद्धा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बुलट आणि त्याच्याबरोबर पहाला शिवम डेरी फार्म दही यांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील भुंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहिली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे त्याचबरोबर हबीब पठाण शाखिर पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंदशेठ पाटील खोजगाव अंबरनाथ यांचा भुंगा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये पंचानी व्हिडिओ शूटिंग ड्रोनचं शूटिंग सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला ताज क्रमांक तीन वरून धावलेली गाडी खंडबा प्रसंग कार्तिके अजय जाधव कलेढोन विठ्ठल नाना बुध यांचा तेजा, आणि तेजा शरद कडबागे यांचा दिवान्या ते आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांक संपादित केला सेमीफायनल पाच दोघात दो सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरेने मित्रांची गाडी फायनलला पळू दिली त्या गाडीचा आजच्या मधामध्ये पहिला नंबर आणि शिरसवडीकरांचा रायफल आणि काळ भैरवना प्रसन्न पांडेकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईककरांचा नंद्या ते आजच्या या मैदानातील हिंद केसरी पेडगावकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी आणि लक्षात घ्या जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर आधी राज्य गाजवलं असेल ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष होता आबा डोंगरे वायकरांनी